Shri Swami samartha, जय जय Swami samartha. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? असो, Shri Swami samartha महाराज आपणा सुखी व आनंदी ठेवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर prahar seva mhanje kay हे अगदी थोडक्यात पाहूया. त्यानंतर या प्रहर सेवे काळात कोणते याग केले जाते आणि ते का महत्त्वाचे आहेत ते पण पाहूया. प्रहर सेवा म्हणजे या सप्ताह काळात स्वामी माऊली आपल्याकडनं विशिष्ट वेळेस सेवा करून घेतात आणि ही आपण केलेली सेवा आपल्या संकट काळात आपल्याला उपयोगी पडते. महाराज आपले सदैव रक्षण करून आपण केलेल्या सेवेचा मोबदला देत असतात. प्रहर सेवा कशी केली जाते, त्याची रूपरेषा काय असते यावर सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते पण आपण पाहू शकता. तर या प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी माऊली आपल्या करत असतात. तसेच या प्रहर सेवा किंवा या सप्ताह काळात काही महत्त्वाचे याग केले जातात. यामध्ये गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग व औदुंबर याग असे हे याग केले जातात. या यागांचे काय महत्त्व आहे ते पण आपण अगदी थोडक्यात पाहूया. सर्वप्रथम गणेश याग. गणेश याग यामध्ये गणेश याग केल्यामुळे गणेश यागाने बुद्धी, विद्या प्रा प्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होते असे सांगितले जाते. त्याचबरोबर मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशा वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विच विकार नाहीसे होतात. जर आपण आपले मन हमेशा चंचल वगैरे असेल तर आपण या यागामध्ये सहभाग घेऊ शकता. गीताई याग. गीताई याग यामुळे ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मत, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. त्यानंतर चंडी याग. चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुम कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी गृह शांती हे कुलदेवीची कृपा प्राप्त होते. स्वामी याग हा सगळ्यात महत्त्वाचा याग आहे. स्वामी यागामध्ये स्वामी याग केल्यामुळे Shri Swami samartha महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वरही राखू शकत नाही. या वाक्याप्रमाणे या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने संरक्षण प्राप्त होते. अकाली मृत्यू फक्त स्वामी आपल्याला टाळू शकतात. रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवतेची कृपाप्राप्ती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा याग म्हणजे औदुंबर याग. औदुंबर याग करताना प्रद औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे श्वसनाचे विकार नाहीसे होऊन आपण बरे होतो. बाहेरील बाहेर बाधा ज्या असतात त्याचे पण निवारण या सेवेमध्ये होऊन जाते. तर ही होती थोडक्यात माहिती. माहिती माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा. Shri Swami samartha. जय जय Swami samartha.